सफला एकादशी आलेली आहे तर गुरुवारचे उद्यापन कसे करावे? मासिक पाळी आलेली असेल, अडचण आलेली असेल तर काय करावे आणि काय करू नये? मार्गशीर्ष गुरुवार दोन हजार चोवीस सव्वीस डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आलेला आहे. त्याआधी महालक्ष्मीची कृपा मिळवण्याकरिता घरच्या घरी करा कुंकुमार्चन. कशा पद्धतीने करायचं आहे? सफला एकादशीच्या दिवशी करावे का? मार्गशीर्ष महिन्यातले दोन शेवटचे गुरुवार राहिलेले आहेत. महालक्ष्मीला असे करा कुंकुमार्चन. मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची दिवस जो आहे हा महालक्ष्मीचा मुखवटा बसवून त्याचे पूजन केले जाते. याचबरोबर कुमारिका पूजन, सौभाग्यवती पूजन इत्यादी परंपरेला महत्त्व दिले जाते. देवीची कृपा दृष्टी व्हावी म्हणून देवी पूजेचे सर्व मार्ग अवलंबले जातात. त्याचाच एक भाग म्हणजे कुंकुमार्चन केले जाते. यंदा मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताची सांगता सव्वीस डिसेंबर रोजी सफला एकादशीला केली जाणार आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूची आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा केली जाते. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत असतात, परंतु यावर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, त्यामुळे उद्यापन कसे करावे व सुहासिनीला जेवण्यास कसे बोलवावे असे प्रश्न विचारले जात आहेत. तर किती सुहासिनीला जेवायला आपल्याला बोलवायचं आहे? ओटीमध्ये कोणती वस्तू टाकायची आहे? घरात दोन जावा असेल तर पूजा मांडणी कशी करायची आहे? पुस्तिका किती द्यायची आहे? सोळा शृंगार करून आपल्याला साडी परिधान करून आपल्याला लक्ष्मी देवीची पूजा मांडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर दोन जावा असेल तर दोघींनी वेगवेगळी पुस्तिका जी आहे माता लक्ष्मीची ती वाटायची आहे. मासिक पाळी अडचणी आलेल्या असेल तर पुढचा गुरुवार धरावा आणि सुतक जर पडलेलं असेल तर राहिलेले जेवढेही गुरुवार आहे तर पौष महिन्यात धरावे आणि उद्यापन करावे. तर ओटीमध्ये एक पीस ओटीचे साहित्य टाकून एक एखाद्या सुवासिनीला द्यावे. उद्यापन त्याच दिवशी करावे, पण शास्त्रामध्ये असे सांगितले गेलेले आहे की चौथ्या दिवशी उद्यापन करावे. मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगळी आहे, वेगळी व्रत आहेत, दोन्हीचा काहीही संबंध नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस या दिवशी उद्यापन करावे असं विधान आणि आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. असं विधान असल्यामुळे उद्यापन अवश्य करावे. ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे उद्यापन करावे. आपल्या लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवावा, त्यामध्ये तुळशीचे पान आवर्जून टाकावे.
प्राचीन
धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिन्यातला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिले जाते, त्यामुळे हा महिना शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे या महिन्यात पूजेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात.
मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत सूर्योदयापासून तर सूर्योदयापर्यंत पाळला जाणार आहे. असं म्हटलं जाते की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी आणि नारायणाची कृपा प्राप्त होत असते. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होत असते. लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद घेण्याकरिता नवविवाहित जोडपेही या दिवशी उपवास करत असतात. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याच्या हेतूने मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी याचं उद्यापन केलं जाते. सुवासिनीचा उपवास नाही अशी सुवासिनींनी जेवायला बोलवावे. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे तर त्यांनी व्रतपूजा करून फक्त तीर्थ घ्यावे व रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावेत. किंवा ज्या महिलांची एकादशी आहे तर त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा व ते ताट गाईला नैवेद्य म्हणून द्यावा. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे व्रतविधान पूर्ण होते. एकादशीचा उपवासही चालूच राहतो. द्वादशीच्या दिवशी शुक्रवारी दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस या दिवशी उद्यापन करून नैवेद्य प्रसाद ग्रहण करावा. देवाला उपवास नसतो. देवासाठी घरातील स्त्री असेल पुरुष असेल उपवास करत असतात. इतरांनीही एकादशीला उपवास असताना तीर्थ घ्यावे आणि प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशी घ्यावा. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांना संभ्रम निर्माण केलेला आहे किंवा झालेला आहे. मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिलीच वेळ आहे. ठरल्याप्रमाणे सव्वीस डिसेंबरच्या दिवशी याच दिवशी व्रताचे उद्यापन नक्की करावे.
त्याआधी.
विधी अवश्य करून घ्या. याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः असा मंत्र लिहायला विसरू नका. देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालावे, म्हणजेच कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन करण्यासाठी पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले असावे, यालाच कुंकू असले पाहिजेत. कुंकूमध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणून देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होत असते. कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्पामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, मार्गशीर्षचा गुरुवार अशा विशेष दिवसांची निवड करावी. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावे. यामुळे मूर्तीतील देवतत्व जागृत होत असते. विशेषतः नवरात्रीत हा विधी आवर्जून करावा. मूळ कार्यरत शक्तिलत तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करत असतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरीच्या सुहासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असतात.
आणि मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्याकरिता लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अगण्य स्थान दिले गेलेले आहे. मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी सामर्थ्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. तर आता बघूयात कुंकुमार्चन पूजा विधी कशी करायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला एका तांबण्याच्या किंवा पितळेच्या चांदीच्या तांबण्यामध्ये देवीची मूर्ती ठेवायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. माता अन्नपूर्णा किंवा दुर्गा देवी, महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती तुम्ही ठेवू शकता अथवा श्रीयंत्र किंवा प्रतीकात्मक सुपारी यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन सुपूजित करावे. त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे. लाल फुले, गुलाब वाहणे. त्यानंतर शक्य असल्यास तांबण्यात ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून तामण सुभूषित करावे. धूप दीप लावून अगरबत्ती आणि तुपाचा दिवा लावून शुद्ध तुपाचा, गाईचा तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. शक्य नसल्यास तिळाचा तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. तुपाचा दिवा लावून त्यामध्ये आपल्याला दोन लवंग आणि दोन वेलची टाकायच्या आहे. थोडंसं केशर टाकायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तर तुमची कुलदेवी असेल तर कुलदेवीचा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला सहस्त्र नामावली एक वेळा पठण करायचं आहे. अष्टोत्तर नामावलीमधील एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नामजप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकवाने आच्छादित करावे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मुर्गी मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा, अनामिका आणि मधील बोट यांनीच कुंकुमार्चन करून देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावे. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात, तर काही जण चरणापासून सुरू करतात आणि मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामवली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करावी. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होत असते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येत असते. नंतर ते कुंकू आपण आपल्या कपाळावर लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळत असते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकुम एका डबीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्तीसाठी तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होत असते. म्हणून कुंकुमार्चन पूजेमध्ये देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून रोज आपल्या मित्र किंवा आपल्या घरातील सर्व व्यक्ती आहेत त्यांना रोज लावावे. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून आपल्या कपाळाला लावू शकता. तर पहा, एकादशी असल्यामुळे आपल्याला या दिवशी आवर्जून उद्यापन करायचं आहे. त्यानंतर चुकूनही या दिवशी गाऊन घालू नये. साडी परिधान करायची आहे. पिवळा किंवा लाल रंगाची साडी परिधान करून सोळा शृंगार परिधान करून हिरव्या रंगाच्या एका हातात अकरा एका हातात सहा बांगड्या अशा पद्धतीने परिधान करून आपल्याला ही पूजा विधी पूर्ण करायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर पहा, या दोन्ही गुरुवारच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम त्याचबरोबर अथर्व शीर्षाचं पठण एक वेळा करायचं आहे आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम तीन वेळा पठण करायचं आहे. महालक्ष्मी स्तोत्र पठण करायचं आहे. माता लक्ष्मीचा एखादा मंत्र तुम्हाला येत असेल तर आवर्जून म्हणायचा आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. घरात धन संपत्ती किंवा ऐश्वर यामध्ये बरकत होत असते. म्हणून या गुरुवारच्या दिवशी दोन गुरुवार राहिलेले आहे तर आवर्जून माता लक्ष्मीची अशा पद्धतीने पूजा करावी. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.